पळतोस कुठे? मागे हवा खूप कमी वाटते. थांबलो आणि पंक्चरच निघाला डायरेक्ट. Benelli शोरूम पोचलेलो आहे.
कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू व्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, आज आपण चाललोय एका नवीन बाईकची delivery घ्यायला. येस, आमच्या ग्रुपमधल्या एका फ्रेंडची नवीन बाईकची delivery आहे आज. ती बाईक आहे Benelli T R K five O two. So आता फटाफट निघूया, आपल्याला ऑलरेडी लेट झालेला आहे, सगळेजण ऑलरेडी भेटताय. सो आज आपल्याला एक शॉर्ट अंदाज येईल की आपल्याबरोबर कशी लोक असणार. आपल्याबरोबर आज तीन टी आर के असणार आहेत आणि मी आणि एक एक्सपल्स असणार आहे. So let's go.
Bye babies. Hapus bye. So finally निघालेलो आहे आपण आणि आपल्या गाडीचे बघा one zero nine nine kilometres झालेत. एकाच किलोमीटरमध्ये अकराशे होणार. यार या वॉचमॅन इथे कधीच नसतो यार गेट उघडायला. सो आमचा मित्र भावेश, त्याच्या आज बाईकची delivery आहे. संकेतच्या बाईकच्या delivery च्या वेळीच त्यांनी सांगितलेलं की ते तो पण बाईक घेणार आहे आणि त्याची delivery आता या टाईमच्या आसपास असेल. सो आज ती आपण बाईक घ्यायला चाललो आहे. तो normal T R K five zero two घेणार आहे. सो कारण त्याची हाईट जरा कमी असल्यामुळे ती टी आर के जी नॉर्मलवाली आहे ती जरा हाईटला कमी आहे, ती बेटर आहे. इवन अक्षय म्हणून जो दुसरा आहे फ्रेंड आमचा, त्याच्याकडे जी फर्स्ट सगळ्यात टी आर के आहे ती पण फाय झिरो टू आहे, एक्स नाही आहे. फक्त संकेतकडे एक्स आहे कारण त्याची हाईट आहे त्यामुळे त्याने घेतली आहे. सो आता आम्ही आमच्या आवडत्या वॉशिंग सेंटरवर भेटणार आहे, सत्याचं गॅरेज. आपला आवडता मँगो ज्यूस जो इथे मिळतो आणि त्याच्यासमोरच सत्या. ए छुटकू, पळतोस कुठे? जसं आता संकेत दिसतोय तसं अजून एक अक्षय येईल. अक्षय, मागे हवा खूप कमी वाटते, भरतो का?
यायला हवा म्हणून थांबलो आणि पंक्चरच निघाला डायरेक्ट. खिळा चालू पण नाही केला अजून. आत्ताशी आम्ही इथे मुलुंडच्या जस्ट राईट मारून बाहेर आलो आणि डायरेक्ट पंक्चर. चला फायनली निघालेलो आहे. पंक्चर बिंक्चर सगळं सॉल्व्ह. हे ट्यूबलेस पंक्चर बघा, आत्ता हवा भरायच्या इथे जाणवलं की ट्यूबलेस पंक्चर आहे, म्हणजे पंक्चर झालंय. तर टायर ट्यूबलेस होता तर दोन मिनिटं पण नाही लागली, लिटरली दोन मिनिटात रेडी. म्हणूनच आपण आज करायला चाललेलो आहे आपली गाडी ट्यूबलेस. येस, आजच्या व्हिडिओचा सेकंडरी पर्पज हा आहे की आपण आपली गाडी डिलिव्हरी, ही जी टी आर के जी आहे, जी delivery घेतल्यानंतर आपण जाणार आहे S D T customs mud आयलंडला, जिथे आपण आपली गाडी सोडणार आहे फॉर the tubeless conversion. सगळ्यात मो मेन आणि इसेन्शियल पार्टचं मॉडिफिकेशन आहे, म्हणजे सगळ्यात मेन इसेन्शियल मॉडिफिकेशन असणार आहे. आज जरा असं फर्स्ट टाइम फील येतोय ना राईडचा, तर जरा मस्त वाटतंय. दोन Bikes आहेत समोर आपल्या, अजून पुढे एक बाईक घ्यायला चाललोय, मजा येणार. ये ये असली फील आहे भाई. काय म्हणतात ते, काय वाक्य होतं, सफर खूबसूरत है मंजिल से भी. हे सफर हा जो आहे ना, हा इम्पॉर्टंट आहे. काय फील आहे, हा असली फील आहे. मुलुंडच्या काय मुंबईच्या मुंबईमध्ये असो, काय असायचं तर असो, वय एकत्र राईड करण्याचं जे फील आहे ना, मजाच वेगळी. आता ना बाजूला एक ती ही होती टोयोटा हायलक्स होती, तर संकेतने असं दाखवलं की ही गाडी बाप आहे एकदम असं. हे आता हे जे कम्युनिकेशन असतं ना, ते फक्त त्या ब्लू हेल्मेट ब्लूटूथने होऊ शकतं. जर आता फक्त ते पण एक आलं ना राईडच्या वेळी, तर हे जे गप्पा असतात ना आणि कम्युनिकेशन असतं ना, त्याने मस्त मजा येते. अजूनच वेगळा फील असतो की पूर्ण वेळ आपण गप्पा मारत मारत चालतो. आता आम्ही जस्ट पोचणारच आहोत benelli शोरूममध्ये. भावेश आमचा मित्र कधीपासून पोचलाय आणि तो फोन करून करून वाट बघतोय. इथे कवासाकी आणि ट्रायम्फचं एकत्र शोरूम आहे बाजूबाजूला. benelli शोरूम पोचलेलो आहे. अक्षय आलाय, संकेत, मी. आज जरा लाईनअप बघायला मजा येते. असं कसा मस्त तीनचा लाईनअप, अजून एक येणार.
फायनली निघालेले आहेत चारी पण गाड्या. समोर बघा तीन तीन benelli चालल्या आहेत, आपली गाडी मागून. तर पेट्रोल भरायचं ॲक्च्युली इथे जवळच. भावेशला ॲक्च्युली थोडं सेंटरला ठेवलं आहे सो that त्याच्यावर लक्ष ठेवता येईल. फर्स्ट टाइम चालवतोय गाडी. टी आर केमध्ये एक प्रॉब्लेम आहे की टी आर केला टेस्ट राईड नाही देत ते लोक, तर तुम्हाला डायरेक्ट घ्यायची गाडी घ्यायची तर घ्या, असा सीन आहे. त्याने पण ॲक्च्युली ह्या संकेत आणि अक्षय आमच्या दोघं जणांकडे आहे म्हणून घेतली आहे. फक्त आता आता चालवायला थोडी प्रॅक्टिस करायला लागेल. तो आता आमच्याबरोबर तो पण येतोय एच डी टीमध्ये आणि अक्षय पण येतोय. हा ना, <laughs> ॲक्टिवा सारखा हॉर्न आहे ना. <laughs> घे पुढे. त्याचं झाकण निघून येतं हातात, लक्षात ठेव. लास्ट टाइम आम्ही ह्याचं घेतलं, ह्याचा डायरेक्ट टुपुक्कन उडून आलेलं. हे पेट्रोल पंप वाले असे हरामी आहेत ना, दरवेळी नवीन गाडी दिसली हार लावलेली की लगेच अरे साहब हम लोग का भी चाय पानी देख लो, ऐसा वैसा सेलिब्रेशन है ये वो. उई, उई, उई. आरामात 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 आरामात. अरे ते कोणाला अडवत नाहीत ना. अरे नो एंट्री होती. हा वन वे. हा हे बाईकवाले असेच येत आहेत. आरामात चल, संकेतच्या मागे चालत राहा, मी मागे चालतो. नवीन गाडीवर नवीन रायडर आहे आपला भाऊ, थोडंसं काळजी घेतली पाहिजे सवय होईपर्यंत.
कैसे भाई लोग, कैसा है भाई? <laughs> Bye bye bye. पोरं बघतात आपलं चॅनल, मला विचारत होते तुमचा यूट्यूब चॅनल आहे का. खरंच सांगतो भावानो, मित्रांबरोबर राईड करण्यासारखी मजा नाही खरंच. जे कोणी सोलो रिलो राईड करत असतील ना त्यांची त्यांची मजा त्यांच्याकडे. मला पण वाटतं की सोलोमध्ये पण खूप मजा येईल, बट आता जे आम्ही फील करतोय ना एका पॉइंटला, जेव्हा तिघे तिघे जण बरोबर आहेत, आपण चौथे, अजून कोण असेल चौथा पाचवा सहावा काय पण असू दे, बट जी मित्रांबरोबर राईड करायची जी मजा आहे ना ती काहीतरी वेगळीच आहे. सेम पॅशन शेअर करणं, आपण अशा टाईपचे सेम मित्रमंडळी मिळायला पण खूप म्हणजे लक लागतं. नाहीतर मग इदर वे आपण तसा सर्कल बनवून घेतो, बट दोन्ही सर्कमस्टान्सेसमध्ये मित्र जे कोणी आहेत बरोबर त्यांच्यावर राईड करायची मजाच वेगळी असते. सोलो वगैरे राहिलं साईडला, भाई पाच सहा बाईक जेव्हा वटमध्ये अशा येतात ना एका मागं, लोक अशी बघतात जसं की कसला कॉन्वॉय चालू आहे. रिक्षावाला बघ अशी विचारतो कौन सा रेसिंग चल रहा है, म्हटलं रेसिंग नहीं भाई, बस इधर से उधर जा रहे है बस और कुछ नहीं. मग गाड्या बघून बोलतो भाई एक गाडी बेचेंगे तो दो रिक्षा आ जाएगा, चार रिक्षा आ जाएगा बोलतो. <laughs> थोडीशी चुकामुक झाली. हे इथे दिसतंय एच डी टी कस्टम्सचा बोर्ड, ही त्यांची गाडी. थांब विचारतो आता आत आतमध्ये जागा आहे का नाही काय माहिती, लॉक आहे आतून रे. आहे काहीतरी आवाज तर आला. आहेत ना हेमंत दादा? हाँ ठीक है, हम लोग को बस गाड़ी छोड़ना ही है, बट एनीवे उनको आने के लिए रुकना पड़ेगा थोड़ा. ठीक है चलें. अच्छा ठीक है ठीक है चलें. क्या डिझेल इजर कोणाचा वास येतोय तुला? H D T customs finally पोचलेलो आहे इकडे. आत्ता सध्या गाड्या दिसत नाहीत, फक्त एच डी टीच्या स्वतःच्या गाड्या आहेत. इन्फेमस डर्ट बाईक ती वर्सेस थ्री हंड्रेड आहे. बाहेर त्यांची के टी एम जी ॲक्च्युली रॅली प्रेपसाठी बनवलेली आहे ती पण आहे. हा त्यांचा डॉग इजर.
<laughs> गुड. ही त्यांची K T M three ninety, त्यांची जीप. यायला गरमीने हालत खराब झाली, बट रस्ता पण एका जागी चुकलं, रस्त्याचं काम चालू होतं त्याच्यामुळे थोडा सीन झाला, बट फायनली पोचलो. आता इथे गाड्या सोडायच्या आणि पटपट निघायचं. गाड्या सोडायच्या का, कारण आपण आलो आहे ट्यूबलेस कन्व्हर्जन करायसाठी. सो ट्यूबलेससाठी आपल्याला ॲटलिस्ट तीन एक दिवस गाडी सोडायला लागते. सो मी आणि संकेत दोघं पण गाडी सोडणार आहे आणि मग आम्ही ओला वगैरे रिक्षा किंवा ओला जे काय मिळेल त्याने परत जाणार.
हो रे, थोडं पुढे घ्यायला लागला मग लागणार नाही मग तो सिम्पल इझी होऊन जाईल. आणि होल तर इकडून कट करूया ना, ह्याला अजून शॉर्ट करूया आपण.
गाडी आत घेत आहेत.
ते काय ना, रबर माउंटेड आहे, रबर माउंटेड आहे बॉटममध्ये.
हां
तर जर जास्त थोडं एका बाजूला खेचलंच ना तर मग तो शिफ्ट होईल थोडा, मग तुला परत खेचायला त्या बाजूला.
हां हां अच्छा, पण
हे सेम प्रॉब्लेम आफ्रिका ट्विन, ट्रान्सॅल्प, सगळ्यांना
हां पण आता असं थोडं इकडे राईट केलं की होतं बरोबर ते.
झालं.
अच्छा, आता झालं. ओके ओके, ठीक आहे. आत्ता एक मागे मी जस्ट दोन दिवसापूर्वी अशीच पड उभ्या उभ्या थोडीशी पडलेली, ते इथे थोडंसं झालं, ते मे बी त्यानेच असावं.
त्यामुळे खेचलं गेलं त्यामुळे.
मग गाडी आता इथेच ठेवून आम्ही आता निघतो. इथून जायचं जेट्टी, जेट्टीवरनं वर्सवा, वर्सवा मेट्रोवरनं घाटकोपर. चला रिक्षा आणि मेट्रोकडे.